सर प्लीज यूज करा. तुम्ही बघू शकता कपडे वाळत जायची सिस्टीम ह्या आम्ही सगळ्या कुणाल सरांच्या घरी लावली आहे आणि ह्याच्यावर सरांनी कपडे वाळत घातले. त्याचबरोबर डास चावू नये, कबूतर येऊ नये म्हणून आम्ही हे प्लेटेड मॉस्किटो नेट डोअर सरांच्या घरी लावलं आहे. हे आपण बंद केलं की एका साईडला पूर्ण बंद होतं, ओपन केलं की परत हे ओपन होतं, पूर्ण गॅलरी क्लोज होते. सर, आम्ही हे केलेलं काम, याचं मटेरियल आणि याचा तुम्हाला उपयोग कसा होतो?
हो, सगळं म्हणजे एकदम दोन क्वालिटीच्या तुम्ही जाळ्या दाखवलेल्या होत्या, त्या की प्रीमियम क्वालिटीची आम्ही घेतलेली आहे.
हो
आणि डास, कबूतर यांच्यापासून खूप तिथं संरक्षण मिळतं मुलांच्या दृष्टीने, सेफ्टीच्या दृष्टीने सुद्धा एकदम.
हो
आणि दिसायला सुद्धा क्वालिटी एकदम बेस्ट आहे, आवडली आम्हाला एकदम.
हां नक्की नक्की नक्की.
हो.
येस मित्रांनो, मला सांगायला आवडेल, सरांनी मला विचारलं होतं की ओंकार दोन क्वालिटी एक्झॅक्ट काय आहे, तर मी त्यांना ह्या दोन्ही क्वालिटी दाखवल्या आहेत. तुम्ही बघू शकता, ही प्रीमियम आहे, ही जी लाईट ग्रे मेश आहे, ही डार्क ग्रे मेश आहे, ही इकॉनॉमिक क्वालिटी आहे. इकॉनॉमिक क्वालिटीच्या मेश ह्या उन्हाने तडकतात, पावसाने खराब होतात. तेच प्रीमियम क्वालिटीच्या मेश उन्हाने तडकत नाही किंवा पावसाने खराब होत नाही. आज जवळपास सरांचं काम करून सहा महिने झाले. त्याच्यानंतर सरांनी हे प्रोडक्ट्स वापरलेले आहेत आणि मग आम्हाला कॉल करून बोलवलेलं आहे की ओंकार या म्हटले, मी तुम्हाला हा व्हिडिओ देतो माझा अभिप्रायाच्या माध्यमातून. तर तुम्ही बोलवून हा मला व्हिडिओ दिला, तर मी खरंच तुमचा मनापासून धन्यवाद आहे. आणि हे आता तुमचे प्रोडक्ट्स तुम्ही जे वापरता ह्याच्यापासून तुम्हाला प्रॉपर म्हणजे तुमचे डास वगैरे येणं थांबले का सर?
हो, पूर्ण थांबलाय. कबुतरांचा पण त्रास अं, कमी झालाय आणि वारा वगैरे सुद्धा व्यवस्थित येतो गॅलरीमध्ये, काही प्रॉब्लेम नाही.
ओके. <laughs>